बिलोली तालुक्यातील दगडपुरा येथील महादेव मंदिर येथे संपन्न होणाऱ्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा निमित्त दिनांक दोन मार्च रोजी कुंडलवाडी येथील सोसायटीचे माजी चेअरमॅन साईनाथ उत्तरराव यांच्या योगेश ट्रेडिंग कंपनी येथे सामूहिक विवाह सोहळ्याचे प्रमुख माननीय लक्ष्मणराव ठक्करवार माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा सरचिटणीस भाजपा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत उपस्थित सर्वांना सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात ठरवले. स्थळ पुढील दुसऱ्या बैठकीत घोषित करण्यात येणार असून तरी सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त जोडप्यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन सामूहिक विवाह सोहळ्याचे प्रमुख माननीय लक्ष्मणराव ठक्करवार यांच्या वतीने व संयोजक समितीच्या माध्यमातून करण्यात आले. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मण ठक्करवार, कुंडलीवाड येथील प्रतिष्ठित व्यापारी साईनाथ सेठ उत्तरवार, कुंडलवाडी येथे प्रतिष्ठित व्यापारी दत्तूशेठ याकावार, कुंडलीवाड माजी नगराध्यक्ष भूमन्ना ठक्करवाड, बालोजी माजी नगराध्यक्ष विजय सेठ कुंजनवार, साईनाथ सेठ अगरवाल रायटकवार, राजेंद्र तोटावाड रेड्डी जिल्हा अध्यक्ष अनुसूचित जाती जमाती, माननीय नगरसेवक प्रतिनिधी सायरेड्डी पुल्लुमवार, ज्येष्ठ पत्रकार कल्याण गायकवाड, लक्ष्मण बोधनकर, राजेश्वर कनकमवार, संजय पत्तेवार, शंकर गुंगुलवार, आदिनाथ गंगावार, शहर पत्रकार संघ अध्यक्ष मोहम्मद अफजल, गंगाधर कोटलवार आदी मान्यवर उपस्थित होते. एकंदरीत दरवर्षी हा सामाजिक व विधायक उपक्रम राबवला जातो. कोरोनामुळे दोन वर्षात विवाह सोहळा होऊ शकला नाही. वधूवर पक्षाकडून एकही रुपया न घेता संपूर्ण लग्न विधी, मणी, मंगळसूत्र, जेवण, प्रमुख पाहुण्यांचे स्वागत इत्यादी सर्व खर्च सामूहिक विवाह सोहळा आयोजित समितीच्या माध्यमातून दाशून व्यक्तीच्या सहकार्यातून केला जातो. तरी सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त जोडप्यांनी सहभाग नोंदवावे असे आवाहन सामूहिक विवाह सोहळ्याचे प्रमुख माननीय लक्ष्मणराव ठक्करवार यांच्या वतीने व संयोजक समितीच्या माध्यमातून करण्यात आले. Nagorao Lodapod, A I news, Nanded.
दरवर्षीप्रमाणे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा बिलोली गेल्या पंचवीस तीस वर्षापासून घेत आहोत आणि यावर्षी सामूहिक विवाह सोहळ्याच्या पहिली बैठक कुंडलवाडी येथे साईनाथ सावकार उत्तरवार यांच्याकडे झाली. एक मे maharashtra दिनाच्या दिवशी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन सर्व समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मी सर्व जनतेला, कार्यकर्त्यांना आव्हान करू इच्छितो की एक तारखेपर्यंत, त्याच्या दोन दिवस पहिलंपर्यंत ज्या ज्या लोकांना या विवाह सोहळ्यामध्ये आपणाला नाव नोंदवायचं आहे त्या सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण नाव कुंडलवाडीला साईनाथ सावकार उत्तरवार, कासळीला लक्ष्मण ठक्करवाड, बिलोलीला विजय कुंचनवार, सगरोळीला साईनाथ आपले शंकर गंगाधर सावकार शक्करवार यांच्याकडे आपण नोंदवावं ही विनंती करतो.